नमस्कार, मी ओबा. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आपण आज चांदवड तहसील येथे अ, आहोत आणि या ठिकाणी अ, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गाव आहे. त्या ठिकाणी एक अत्यंत अ, क्रूर अशी घटना घडलेली आहे, हिंसक घटना घडलेली आहे. तीन वर्षाची चिमुकलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या संदर्भात अ, अ, ठिकठिकाणून अ, आंदोलन उभे केले जात आहे. त्याच पद्धतीने चांदवड तहसीलमध्ये आपण आहोत. या ठिकाणी देखील अ, यज्ञासाठी अ, प्रत्येकजण अ, उभे राहत आहे आणि अ, तिच्या तिला न्याय मिळवून द्या, न्याय मिळावा यासाठी सर्वजण प्रयत्न करतात. यासाठी आपल्यासोबत अ, प्रहार जनशक्ती पक्षाचे गणेश निंबाळकर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, काय सांगाल या घटनेबद्दल, काय मत व्यक्त कराल आपण?
हे मत व्यक्त करायची घटना नाही आहे, ही त्याच ठिकाणी धडा शिकवण्याची घटना आहे. खरं तर हे असं होऊ शकतं, शेजारच्या तालुक्यामधली एक चार वर्षाची चिमुरडी, तिचा अशा पद्धतीनं अंत होऊ शकतो. इतकी भावना शून्य लोक, काळिंबा वगैरे शब्द याला पुरेसे नाही आहेत. त्यासाठी छत्रपतींचं धोरण त्या ठिकाणी कामी आणावं लागेल. पाटलाचा चौरंग केल्यावर ज्या पद्धतीनं व्यवस्था सुधारली तसे एखादा तर आरोपी त्या ठिकाणी चौकात आणून चौरंग करण्याची व्यवस्था निर्माण होऊ शकते का? कारण ही कुठली व्यवस्था आहे का याच्यामध्ये त्याला प्रोटेक्शन मिळतं, पब्लिकच्या तावडीतून जातो आणि पुन्हा हिंमत करतात. अशी काही ही पहिलीच घटना आहे का? किती घटना परत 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 होणार आणि आपण फक्त निषेध आणि शब्दांचं भांडवल करून या ठिकाणी तेवढ्या दिवसापुरता राग व्यक्त करणार. याच्यासाठी जबरदस्त कायद्याचं एक तर धोरण आणावं, नाहीतर यातनं अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. ही अराजकता गोरगरिबांच्या लेकीच्या जीवावर जर उठत असेल आणि जर त्या ठिकाणी सगळ्या श्रीमंतांच्या हवेला यातनं मजा पाहत असेल तर हे वाईट आहे. आज इकडं गरिबाच्या घरात आहे, उद्या श्रीमंताच्या घरात घडेल, त्यावेळेसच तुम्ही जागे होणार का? जागं होण्याची पद्धत ही समांतर असली पाहिजे आणि कायदा सुद्धा न्यायप्रिय असला पाहिजे. हा न्याय नाहीये. आरोपीला किती दिवस संरक्षणात ठेवायचं याला आता मर्यादा आखल्या पाहिजे. तो संरक्षणात राहून त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पुरा पुन्हा पूर्वपदावर येतील, सगळे विसरून जातील, पुन्हा कोणीतरी घटना करेल आणि पुन्हा आपण त्या ठिकाणी याची वाच्यता करणं हे योग्य नाही. याला कडक शिक्षा, लोकांच्या देखत मरण, तेही त्या ठिकाणी तडपडत मरण, हीच एक कडक शिक्षा आहे. त्या बिचारीचा, यज्ञाचा, चौथ्या वर्षाच्या वयाच्या मुलीचा अशा अंत व्हावा, काय कुठले संस्कार आहे? किती यज्ञ चालले आपले, किती बाकीच्या ठिकाणी चालले, एवढं असून समाज सुधारत का नाही? तर निश्चितच कायद्यामध्ये त्रुटी आहे, मोठी त्रुटी आहे, ती दुरुस्त करावी.
कशा पद्धतीने दुरुस्त होईल त्रुटी?
त्याला तातडीनं अधिवेशन घ्यावं. कायद्यात दुरुस्ती अधिवेशनातनच होते. अधिवेशनातनं तातडीनं या प्रकरणाची फास्ट ट्रॅक हा शब्द हलका इथं फास्ट ट्रॅक सुद्धा चार चार पाच पाच वर्ष चालतो, हा असा नाहीये. मॅटर समोर आहे, त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, आरोपी समोर आहे, सगळ्या गोष्टींची त्या दिवशी त्या ठिकाणी लगेच चौकशी व्हावी याच्यासाठी तातडीचं अधिवेशनातून त्या ठिकाणी एक सूचना निघावी. ती अधिसूचना कायद्यात रूपांतरित होईल, तो कायदा अंमलबजावणी तेव्हा पाच दिवसात करा ना याची गोष्ट, ही पाच दिवसात करायची गोष्ट आहे.
ही घटना का घडली, कशी घडली, हा नंतरची गोष्ट. घटना घडली आणि घडविणारा आहे तिथं, त्यामुळे याला तरतूद नाही. ती निष्पाप आहे मुलगी, त्याच्यामुळे याच्यात सूचना, अधिसूचना निघणं आणि कायद्यात रूपांतर होणं हे सोपं आहे.
या
एवढी लोक मुंबईत बसताना बसल्या बसल्याच तुम्हाला अधिसूचना करायची आहे.
याआधी देखील अशा घटना घडलेल्या आहे आणि त्याचे आरोपी सर्रास मोकाट फिरतायत. प्रशासनाचा वचक नाहीये का? प्रशासनात हिंमत नाहीये का, असं म्हणायचं आहे आपल्याला?
याचे धागे काढत बसतील समीक्षक आता, का बुवा आरोपीचं असंच होतं, तमक्याचं तसंच होतं, यातनं धागे काढून त्यामधला तो राग कमी कमी करतील. मग तो कुठल्या समाजाचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, त्यांना असंच का केलं, असे धागे काढून हे प्रकरण हलकं करण्याचा प्रयत्न करतील. नालायकीची प्रवृत्ती आपल्या सगळ्या व्यवस्थेत बसलेली आहे. याला तातडीनं पाच दिवसात ही गोष्ट निकाली नाही निघू शकणार का? निघू शकेल. आरोपी समोर आहे ना. या मुलीचा काय दोष? ही अशी काय चुकीचं वागली? चौथ्या वर्षात ही काय चुकीचं वागू शकते? ते निष्पाप निरागस हास्य हे परमेश्वरी हास्य आहे असं म्हणतो, त्या हास्याला अशा पद्धतीनं मिटवून टाकाल. अशा केसेस झाल्या नाही का? मी तेच म्हटलो मागाशी, अशा केसेस झाल्या नाही का?
अशा भरपूर केसेसमध्ये अ, संबंधित जे आरोपी असतील त्यांना फाशी शिक्षा देखील अ, दिली जाते, परंतु उच्च न्यायालय असेल किंवा मग अ, राज्यपालापर्यंत जाऊन ती फाशी शिक्षा वजा करून त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली जाते. त्यानंतर देखील जन्मठेपेची शिक्षा दिल्यानंतर त्याची वर्तवणूक बघून त्याला अ, मोकळं सोडलं जातं. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी तेच सांगितलं ना, तुम्ही तातडीचं अधिवेशन करून त्या ठिकाणी एक अधिसूचना ती कायद्याच्या रूपांतर पुढे आली पाहिजे. या सगळ्या गोष्टी कायद्यामुळेच होत्या ना. तुम्ही जेवढ्या सांगितल्या या सगळ्या गोष्टींचा कायद्यात त्या ठिकाणी प्रोव्हिजन्स अभिप्रेत आहेत, त्या ठिकाणी असलेल्या तरतुदी आहेत म्हणून ते घडतं. त्या कायदा असा असावा का त्याच्या तरतुदी ही घटना घडली, या मुलीची बाजू परमेश्वर मानतोय ना, ही काय चुकणार? चार वर्षाची मुलगी काय चुकणार आहे? तिची बाजू मांडण्याची गरज आहे का? तिचा मृत्यू अशा पद्धतीनं बेदरकारपणे झालेला आहे हे सिद्ध झालेलं आहे, आरोपी पुढे आहे, बाजू मांडण्याची गरज काय? तातडीनं हा कसला फास्ट ट्रॅक वगैरे हे शब्द सुद्धा खोटे आहेत. पाच दिवसात कसा निकाली निघेल हे बघितलं पाहिजे.
नक्कीच. अ, मला हे सांगा की आता ठीक आहे, अ, ज्यावेळेस प्रशासन या प्रकरणात दखल घेईल, परंतु नागरिकांनी अशा घटना घडू नये यासाठी अ, आपल्या मुलांना क- कशा पद्धतीने संस्कार दिले पाहिजे, काय केलं पाहिजे, काय सांगाल?
आता मुलांना संस्कार देण्याची वेळ, एवढ्या मोठ्या मुलांना संस्कार देण्याची वेळ आली का? आता ही गोष्ट समाजाचा वेग बदललेला आहे, समाजाच्या असलेल्या एकंदरीत
नाही, घटना ही घटना कशामुळे करतात, काय वाटतं तुम्हाला?
या घटना कशामुळे घडतात तेच सांगितलं ना, समाजाची गतीच बदलली ना. माणसानं माणसाकडं माणसासारखं पाहण्याची वृत्तीच राहिलेली नाही. प्रत्येकाला एकतर पुढं जाणाऱ्याचे हवा आहे, पुढं जाणाऱ्याला मागे खेचणाऱ्याची हवा, यातनं ज्या दुश्मन्या तयार झाल्या, ही काय आहे, केस आहे काय, काहीतरी म्हणतात पूर्व वैमनस्य, असं काय पूर्व वैमनस्य होतं? याची काय सात पिढ्याची दुश्मनी होती का? त्यामुळं ते संस्कार लावणाऱ्याचा दोष आहे हे मानणं खरं आहे, पण समाजात वारंवार घडणाऱ्या घटना समाजाने निमूटपणे पाहतो, हा समाजाचा संस्कार सुद्धा महत्त्वाचाच आहे ना. मग तो संस्कार जर बदलत असेल, तो चुकत असेल, तर त्याला समाज चालवणाऱ्या कारभाऱ्यांनी त्या ठिकाणी दुरुस्त केलं पाहिजे आणि तो दुरुस्त करणं कायद्याच्या दृष्टीने अभिप्रेत आहे.
अ, नक्कीच हे होते अ, गणेश निंबाळकर यांची प्र रोखठोक प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. अ, या सदर घटनेचा सर्व ठिकाणी निषेध होत आहे. प्रबंध महाराष्ट्र न्यूज देखील या घटनेचा तीव्र निषेध करते. प्रबंध महाराष्ट्र न्यूजसाठी अ, सहकारी मित्र रामभूषणसह मी वैभव भांबर, चांदवड.
मालुगा मालेगाव तालुक्यात डोंगराळे गावात जी प्रज्ञाबरोबर जी घटना घडली ती खूप अम- अमानुष झाली. एका आईचं स्वप्न आणि एका बापाचं कन्यादान अपुरं राहिलेलं आहे. तर त्या नराधमाला आमच्या ताब्यात द्यावं, आम्ही त्याला काय करायचं ते करू, अशी शासनाला कठोर शासनाला विनंती आहे की फास्ट ट्रॅकवर ही केस चालवावी आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, हीच माझी नम्र विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.